जय हिंद मित्रांनो,
Rudra career academy YouTube channel सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा खास करून व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. तुमचा वेळ न वाया घालता सांगायचं जर म्हटलं विद्यार्थी मित्रांनो, तर हा व्हिडिओ 3 ते 4 मिनिटाचा आहे आणि 4 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला परिपूर्ण आपण माहिती दिलेली आहे. फक्त तुम्हाला काय करायचं, हा 4 मिनिटं व्हिडिओ पाहायचा आणि जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांना सर्वांना शेअर करायचा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, एक सांगायचं जर म्हटलं तर खूप विद्यार्थी बोलतात की सर मुंबई CP आणि ड्रायव्हर आणि राहिलं तुमचं पुणे आणि बँड्समॅनचं, सर हे पुणे जेलचं जे ग्राउंड आहे ते कधी होणार आहे? आता खूप विद्यार्थी बोलतात की सर कधी होणार आहे, कधी पेपर होणार आहेत? विद्यार्थी मित्रांनो, आता आचारसंहिता लागलेला आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. मग आचारसंहितामध्ये तुमचं कोणतंच ग्राउंड होणार नाही, कोणतंच तुमचा पेपर होणार. काही विद्यार्थी बोलतात की सर आता काही विद्यार्थी सर काही विद्यार्थ्याचं जे ग्राउंड बाहेर दुसऱ्या जिल्ह्यात झालेले ते विद्यार्थी आता ट्रेनिंगला पण गेले. हो, ट्रेनिंगला गेले ना, पण ट्रेनिंगला गेल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो त्यांचं ते काम झालेलं आहे, पण राहिलं आता तुमचं काम, तुमचं पण काम होणारच आहे, ते काय थांबणार नाही आहे. पण सांगायचं जर म्हटलं तुमच्याकडे आता 20 दिवस आहे, 20 दिवसामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे तयारी करायची. मग या 20 दिवसामध्ये काय करायचं, तुमच्या कोणत्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला मार्क कमी पडतात आणि कोणत्या याच्यामध्ये कोणत्या एखाद्या सब्जेक्टमध्ये मार्क कमी पडून तुम्हाला दुसरं काय कमी पडते त्यावर भर द्या. कारण की जे पुणे जेल आहे, पुणे जेलचं जे विद्यार्थ्यांचं ग्राउंड आहे, काही मुली असतात, काही मुलं असतात त्याच्यामध्ये, मग त्या मुलीनं मुलांनी काय करायचं, त्याच्यामध्ये कोणत्याही इव्हेंटला मला मार्क कमी पडतात, त्या इव्हेंटचे मी कसे मार्क वाढवता येईल याचा विचार करणं. कारण की विद्यार्थी मित्रांनो, पुणे जेलच्या विद्यार्थ्यांना प्लस पॉईंट भेटू शकतो, कारण की CP मुंबईला जे विद्यार्थी आहेत तेच पुणे जेलला आहेत. मग सांगायचं जर विद्यार्थी मित्रांनो, जर CP मुंबईला विद्यार्थी लागला तर काहाला पुणे जेलला जाईल, नाही जाऊ शकत. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की काही विद्यार्थ्याचं जे लेखी असेल किंवा काही थोडंफार मार्कानं 2 मार्कानं की 3 मार्क थोडे कमी वाटतंय की बाबा चला आपला पुणे जेलला आपला नंबर लागू शकतो. मग मला असं वाटतं विद्यार्थी मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांनी ते पुणे जेलचा पण चांगल्या प्रकारे अभ्यास करायला पाहिजे. आता एक सांगायचं जर म्हटलं तर आपल्या शिपाई, आता शिपाई जे पेपर आहे तुमचा मुंबईचा आणि ड्रायव्हरचा आणि राहिलं बँड्समॅन, आता हे 3 गोष्टी. आता सर्वात पहिला जो पेपर होणार आहे, आता माझ्या मना म्हणजे मला एक सांगतात बाबा की जे मंत्रालयात जे सर लोक आहेत आपले सर्व, की ते सर लोक बोलतात की सगळ्यात पहिला जो पेपर होणार आहे तो म्हणजे बँड्समॅन, आणि दुसऱ्या टप्प्यातला जो पेपर होणार तो शिपाई, आणि तिसरा पेपर होणार आहे तो ड्रायव्हर. बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारचे पेपर या या टप्प्यामध्ये असे होणार आहे. आणि त्यानंतरचं जे ग्राउंड आहे तुमचं ते म्हणजे पुणे जेल. या प्रकारे तुमचं पुणे जेलचं पण चौथ्या टप्प्यात होणार आहे. म्हणजे पुढच्या डिसेंबरला तुमचा 100% सगळ्या गोष्टी चालू होणार आहेत. आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पेपर हा होणार नाही, पण दुसरा आणि तिसऱ्या आठवड्यात हा 100% तुमचा प्रॉपर पेपर 100% होऊ शकतो. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला करायचं काय, राहिलेल्या वेळामध्ये कशा प्रकारे माझ्या संधीचा मला फायदा घ्यायचा, मला दिलेला गव्हर्नमेंटनी वेळ 30 दिवस दिला की 40 दिवस दिला की 20 दिवस दिला, या 20 दिवसामध्ये दिलेल्या वेळेचा मला कसा फायदा घ्यायचा आहे? सरकारने मला संधी दिली या 20 दिवसाची. होय, काही विद्यार्थी बोलतात की सर माझी लेखी कमी आहे. मग लेखी कमी आहे तर असू द्या ना, मग तुम्ही स्वतःला निगेटिव्ह का म्हणतात? तुम्ही पॉझिटिव्ह व्हा. तुम्ही दररोजच्या दररोज तुमच्या सातत्य ठेवा त्या पुस्तकामध्ये. प्रत्येक पान उचलत जा. प्रत्येक पान जर वाचत गेलं तर ते पूर्ण पुस्तक वाचलं जाईल आणि ते पूर्ण पुस्तक वाचलं गेलं तर त्याच्यातले 2 मार्क किंवा 4 मार्क तुम्हाला 100% येईल. मग 4 मार्क जर तुम्हाला आले तर तुम्ही मेरिट लिस्टमध्ये 100% येऊ शकता. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुमचा राहिलेला वेळेचा फक्त फायदा घ्या. विनाकारण कुठे फिरू नका, विनाकारण कोणत्या गाडीवर जाऊ नका, कोणासंग भानगडी तंटी करू नका. कारण की विद्यार्थी मित्रांनो, एकदा जन्म दिलेला असतो आई वडिलांनी आणि एकदा जन्म दिल्याच्या नंतर त्यांचं इतिहासामध्ये नाव चांगल्या प्रकारे कोरायचं आहे आणि तुमचं स्वप्न आणि त्यांचं स्वप्न हे तुम्हाला स्वीकार करायचं, तुम्हाला हे पूर्ण करायचं आहे. मग त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.